आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची आज बैठक पार पडली. अपर जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. जिल्ह्यामध्ये आपले सरकार केंद्रावर गरजूंची लूट होत असल्याची तक्रार यावेळी उपस्थित सदस्यांनी केली. आपले सरकार केंद्रावर कमीत कमी 24 रुपये आणि जास्तीत जास्त फी ही 58 रुपयेच आकारल्या गेली पाहिजे असे शासनाचे निर्देश आहेत आणि या केंद्रावर 30 सेवा दिल्या जातात. असे असतानाही गरजूंकडून 100 रुपयांपासून 2000पर्यंत फी वसूल केल्या जात असल्याची तक्रार केली. त्यासोबत शासनाच्या वतीने तपासल्या जाणाऱ्या महालॅब या आरोग्याशी निगडीत असलेल्या रक्त तपासणी आणि इतर तपासणी करणाऱ्या संस्थेमार्फत खोटे रिपोर्ट दिले जातात अशी तक्रार देखील या समितीच्या सदस्यांनी केली आहे. पाहूयात काय तक्रारी आहेत. दहावी नंतर पुढे काय? फक्त PFC classes.
Akhil Bharatiya ग्राहक पंचायतच्या अंतर्गत मी अशासकीय सदस्य, ग्राहक संरक्षण परिषद सदस्य म्हणून जिल्हाधिकारी जालना या कार्यालयामध्ये कार्यरत आहे. ग्राहकांची लूट थांबावी यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असताना जिल्ह्यामध्ये 200 महा ई सेवा केंद्र आहेत आणि त्या महा ई सेवा केंद्रामधून सर्वसामान्यांची जात प्रमाणपत्र काढण्यासाठी किंवा जातीचे प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनलचे प्रमाणपत्र, सातबारा आणि या इतर रेशन कार्डासाठी सातत्यानं लूट होते आणि जास्तीचे पैसे सर्वसामान्य ग्राहकाकडून घेतले जातात. तो विषय आम्ही आज अपर जिल्हाधिकारी रीता मेत्रावार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ग्राहक संरक्षण परिषदेच्या मीटिंगमध्ये काढला आणि जवळपास 1 ते 30 या कागदपत्रासाठी फक्त 34 रुपये आणि सर्वाधिक हायेस्ट 58 रुपये लागतात. परंतु कोणाकडून 100, कोणाकडून 200, कोणाकडून 300, 500 अशा प्रकारे पैसे घेतले जातात. तर त्यासाठी प्रत्येक महा ई सेवा केंद्रामध्ये फलक लावावेत अशी आमची आग्रहाची आम्ही मागणी मांडली आणि त्या संदर्भात त्यांनी आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत असतानासुद्धा हे होत नाहीत असे निदर्शन आणून दिले. उपजिल्हाधिकारी अंबड माननीय पुलकित सिंह यांनीसुद्धा एक जाहीर परिपत्रक काढलं की यांनी फलक लावावेत, त्याची अंमलबजावणी होत नाही अशी अशी तक्रार आमची होती आणि तो विषय आम्ही सभागृहात मीटिंगमध्ये मांडला आणि त्याला त्याचं फलक लावण्याचं आश्वासन अपर जिल्हाधिकारी रीता मेत्रावार यांनी दिलेलं आहे, जेणेकरून सर्वसामान्य लाभार्थ्याची लूट होऊ नये अशी आमची मागणी आहे.
ग्रामीण भागात परतूर तालुका व अन्य ठिकाणी जी अस्वच्छता आहे त्या अनुषंगाने स्वच्छतेवर भर देण्यात यावा. पंतप्रधान मोदी साहेबांनी पत्र पाठवल्यावर सुद्धा नगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी जुमानत नाही. त्या अनुषंगाने स्वच्छता वाढवण्यासाठी जिल्हा स्तरावरून निर्देश देण्यात यावे, त्या अनुषंगाने आम्ही उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. त्यासोबतच बंदिस्त गटार योजनेचं पण जे काम आहे ते सुरळीत करण्यात यावं, जेणेकरून नाल्या तुंबणार नाहीत, रोगराई पसरणार नाही. व मागं आम्ही सप्टेंबरवर ऑक्टोंबर महिन्यामध्ये उपमुख्यमंत्री कार्यालयाचं जे धर्मादाय आयुक्ताचे जे कॅम्प होते, ज्याच्यामध्ये जवळपास 1200हून जास्त कॅम्प ग्रामीण भागात व ठिकठिकाणी घेण्यात आले. त्याच्यामध्ये असं आढळून आलं की जी महालॅब ही जी रक्त तपासणी करणारी संस्था आहे ती बऱ्याचदा टेस्टिंग न करता बऱ्याचशे रिपोर्ट जे साखरेचे असतील, थायरॉईडचे असतील, मी आता स्वतः डॉक्टर आहे, माझं लिपिड प्रोफाईल पण ते त्याच्यामध्ये जास्त दाखवण्यात आलं. तर हे मॅनिप्युलेशन होतं का, हे एक आम्ही त्या अनुषंगाने चौकशी करावी म्हणून मॅडमला निवेदन दिलं. त्यासोबतच या संबंधीचं निवेदन मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचे कक्षप्रमुख श्री रामेश्वरजी नाईक व मुख्यमंत्र्यांनासुद्धा आम्ही दिलं. त्यांनी या अनुषंगाने चौकशी करण्याचे आश्वासन दिले आहे, जेणेकरून सर्वसामान्य ग्राहकांना व रुग्णांना याचा निश्चितच फायदा होईल. धन्यवाद.
काय नाव आहे तुमचं? आजच्या या परिषदेला अशासकीय सदस्य सतीश पंच, संजय देशपांडे, रमेश तारगे, विजय जाधव, डॉक्टर स्वप्नील मंत्री, अनंत वाघमारे, बाबासाहेब सोनटक्के आदी सदस्यांची उपस्थिती होती.